नमस्कार, मी सुनीता, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात अगोदर तर तुम्ही कालच्या व्हिडिओला केलेल्या छान छान कमेंटसाठी तुमचं खरंच खूप मनापासून आभार मानते. त्यासाठी खरंच तुमचे आभार आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे जसं गुरुवारी बाजार असतो, तुम्हाला सांगितलेलंच आहे, संध्याकाळी जाऊन भाज्या वगैरे ज्या होत्या त्या घेऊन आलेली होती आणि लगे हात मग पटकन म्हटलं संपूर्ण भाज्या वगैरे ज्या आहेत त्या धुवून वगैरे ठेवून देते नितरवण्यासाठी, म्हणजे स्वयंपाक वगैरे होईपर्यंत. संपूर्ण भाज्या वगैरे ज्या आहेत त्या जाळीमध्ये ठेवल्या तर मग नितरून होऊन जातील. स्वयंपाक झाल्यानंतर जेवण वगैरे झालं तर त्यानंतर मग ह्या कामांना कंटाळा येतो किंवा मग ते तसंच राहून जातं. त्यापेक्षा म्हटलं अगोदर कंटाळा न करता भाज्या वगैरे संपूर्ण अगोदर स्वच्छ करून घेते आणि स्वयंपाक झाल्यावर मग नंतर मग एखाद्या कापडावरती मी भाज्या टाकून देते, पसरवून ठेवते रात्रभर. तसंच एखादं कापड वगैरे टाकून देते त्याच्यावरती आणि सकाळी मग नंतर डब्यांमध्ये भरून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देते. पण त्यानंतर काय झालं, जाळीमध्ये भाज्या नितरवण्यासाठी ठेवल्या आणि त्यानंतर माझ्याने झालंच नाही की व्यवस्थित अशा रचून त्यांना ठेवते. तर मी जाळीवरतीच रुमाल वगैरे टाकून दिला आणि तशाच रात्री मग भाज्या ठेवून दिलेल्या होत्या. बऱ्याच वेळेला होतं असं, तावमध्ये ताव जर आपण कामं वगैरे करत राहिलो तर एक सलग कामं वगैरे जे आहेत ते आपली होत राहतात. पण एखाद्या वेळेस आळस आला, कंटाळा आला किंवा कुठं जाणं येणं झालं किंवा काम करता करता जर बघून म्हणजे बसून गेलो किंवा मोबाईल वगैरे बघत राहिलो तर ती कामं मात्र मग नंतर करावीशी वाटत नाही. त्यामुळे एक सलग कामं जर होत राहिली तर मग तेवढंच बरं पडतं आणि पटापट कामं जी आहेत ते आपली होऊन जातात. तर कालच्या व्हिडिओला काय गोंधळ झाला, बऱ्याच मी 2 वेळा व्हिडिओ अपलोडिंग केला सुरुवातीला आणि म्युझिक मला इतकं छान आवडलेलं होतं आधी जो व्हिडिओ टाकलेला होता त्याच्यातलं, आणि परवाच्या व्हिडिओला मी तेच म्युझिक वापरलेलं होतं, पण त्याला काही कॉपीराईट वगैरे आलेलं नव्हतं. पण काल काय माहिती काय झालेलं होतं, तर सारखं 2 वेळा मी म्हणजे म्युझिक चेंज करून पण दुसरं टाकलं तरीही व्हिडिओला कॉपीराईट येत होतं, म्हणून मग मी व्हिडिओ डिलीट केला आणि परत अपलोड केलं. तर बऱ्याच ताईंपर्यंत मला असं वाटतं त्याची नोटिफिकेशन आली नाही वाटतं 2-3 वेळेस डाउनलोड वगैरे करण्यामध्ये किंवा व्हिडिओ टाकण्यामध्ये. तर तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज नक्की बघा, खूप छान होता कालचा व्हिडिओ पण. आणि असो भाज्या वगैरे संपूर्ण व्यवस्थित अशा धुवून मग मी ठेवून दिलेल्या होत्या जाळीमध्ये. आणि त्यानंतर भोपळा आणलेला होता. आमच्या इकडे याला गंगाफळ असं म्हणतात. बरेच जण याला कोणी भोपळा म्हणतो, कोणी देवडांगर वगैरे असं बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळं नावं जी आहेत ती याला बोलली जातात. तर ठरवलं असं होतं की आता भोपळ्याची भाजी करूयात, पण नंतर म्हटलं नको, दुसराच बेत झाला आणि ती भाजी बनवायची जी होती ती राहून गेली. संपूर्ण मग मी त्याच्यावरती म्हणजे भाजी कमी आणि त्याच्या आतमध्ये जे लेअर असतं ते जास्त असतं, तर ते काढून वगैरे ठेवून दिलं आणि तेही धुवून ठेवलेलं होतं. त्यानंतर इकडे मग वेदूचा अभ्यास वगैरे जो होता तो झाल्यानंतर तिचं ड्रॉइंग कंप्लीट करायचं राहून गेलेलं होतं रात्री, ते तिने कंप्लीट करून घेतलं. स्ट्रॉबेरीची ड्रॉइंग होती. आणि आता हा डायरेक्ट तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ येत आहे. तर सकाळी मस्त छान अशी फ्रेश तुम्हाला देवपूजा जी आहे ती सुरुवातीला दाखवते. म्हणजे देवपूजेने जर सुरुवात झाली तर तुमचा जो दिवस आहे तो असा छान मस्त फ्रेश आणि आनंदाचा असा जावा म्हणून. तर मग सकाळची अशी मस्त छान अशी देवपूजा जी होती ती माझी झालेली होती. आणि एक सलग पावसाने सकाळपासून जो लावलेलं होतं, एक सारखा पाऊस जो होता तो पडत होता. अगदी दिवस उगवला तेव्हापासून काल अख्खा दिवसभर खूप पाऊस चालू होता. तर आणि आता कसं अनंत चतुर्दशीपर्यंत येईल म्हणा पाऊस, त्यानंतर मग हळूहळू होईल कमी. पण गावाकडे तर खूप भरपूर प्रमाणामध्ये पाऊस आहेत. आणि कारण मम्मी त्यांचा फोन वगैरे येतो तर ते सांगतातच की खूप पाऊस आहे बाई आमच्याकडे. तर कारण त्यांचे कापूस वगैरे जे आहेत ना, आता त्याला फुलं वगैरे यायला सुरुवात झालेली आहे. आणि जास्त पाऊस असलं की मग शेतकऱ्याचं कसं खूप नुकसान होऊन जातं. एकतर आपण 6 महिने इतकी मेहनत वगैरे करतो आणि त्यानंतर मग असं जर म्हणजे भगवंताने जर का असं पावसाची वगैरे सुरुवात जर केली तर मग थोडं मन जे आहे ते त्यांचं नाराज होऊन जातं की अरे बाबा, जेव्हा हवा होता तेव्हा जास्त पडत नाही. पण बऱ्याच वर्षी असंच होतं की ज्या टायमिंगला म्हणजे त्यांना त्यांची पिकं वगैरे जी आहेत ती यायला सुरुवात झाली की त्या टायमिंगला पाऊस जरा जास्त प्रमाणात येत असतो. तर असं शेवटी देवाच्या हातात आहे आता ते. आणि झाडं वगैरे तुम्हाला दाखवते. जास्वंदाच्या झाडावरती असं व्हाईट कलरचं हे पडलेलं आहे. आमच्या इकडे मोवा म्हणतात त्याला, इकडे काय म्हणतात काय माहिती. तर कापूसाचे वगैरे झाडं असतात ना, त्याच्यावरती पण असतो तो असे बारीक. त्याच्यामुळे मी सतत तरी त्याला धुवत असते पाण्याने, पण होतच राहतं ते. त्याच्यामुळे पानं जरा अशी छोटी होत चाललेली आहेत जास्वंदाच्या झाडाची. तर गणपती वगैरे गेल्यानंतर मग बरंचसं जे काही होतं सगळं डेकोरेशनचं सामान वगैरे आवरून सावरून मी ठेवून दिलेलं होतं. पण हे कापड वगैरे जे होतं ना ते टाकण्यासाठी नवीनच आणलेलं होतं, ते मात्र वरती एक राहून गेलेलं होतं. म्हटलं चला आता हे पण व्यवस्थित असं ठेवून देऊया. जास्त करून मी हा वेळ म्हणजे मला लागत नाही, उघडत नाही मी त्याला डेली. फक्त काही महत्त्वाचं सामान किंवा पाहुणे वगैरे आले गेले तर तेवढं अंथरूण वगैरे किंवा बेडशीट जे काही डेली लागतात तेवढंच मी याच्यात ठेवते. बाकी म्हणजे न लागणारं सामान याच्यामध्ये ठेवते रोजच्या वापराला. तर त्याच्यात मग मी ते देवांची जी हे होतं ना कापड आणलेला होता तो त्याच्यात घडी करून मग ठेवून दिला. म्हणजे जी ना ती वस्तू आपल्या आपल्या जागेवरती व्यवस्थित अशी ठेवून झाली की मग जरा अडचणही कमी होते. वरतीच पडलेला होता जवळजवळ 5-7 दिवस झाले. तर शेवटी मग ठेवला आणि त्यानंतर मग आलेली होती आपल्या किचनमध्ये. तर संपूर्ण भाजीपाला जो होता तो व्यवस्थित भरून आता डब्यांमध्ये ठेवून द्यायचा होता. टोमॅटो वगैरे जरा जास्त महाग आहेत. बाकीच्या भाज्या तरी बऱ्यापैकी आहेत रेट, पण टोमॅटोचे रेट जरा जास्त आहेत. पण असं एखाद्या वेळेस महाग असलं तरी काही हरकत नाही, कारण शेतकऱ्याचा पण कधी ना कधी एखाद्या वेळेस फायदा झाला तर तेवढंच चांगलं. तर आमच्या इकडे जवळ 60 रुपये किलो टोमॅटोचा भाव जो आहे तो आहे आणि बाकीचं मग 40ला अर्धा किलो अशा भाज्या ज्या आहेत त्या आहेत. तर 20 रुपये पाव, 40ला अर्धा किलो आहेतच, तरी बऱ्यापैकी महाग वाटतात, नाही तर बऱ्याच वेळेला 30ला अर्धा भेटतं. तर व्यवस्थित असं स्वच्छ धुवून वगैरे डब्यांमध्ये जर भरून ठेवलं तर आपल्यालाही ज्या टायमिंगला भाज्या वगैरे बनवायच्या वेळेस घाई गडबड होत नाही किंवा नाही धुतल्या तरी पण मग चालतात, होऊन जातं तेवढ्यामध्ये की झालेलं आहे बाबा स्वच्छ धुवून एकदाचं फ्रीजमध्ये. कोरोनानंतर ही सवय म्हणजे पक्कीच झालेली आहे, कारण त्यावेळेस खूप म्हणजे भाज्या वगैरे ज्या आहेत त्या मिठाच्या पाण्यामध्ये धुवून वगैरे ज्या आहेत त्या 2-2 4-4 वेळा धुवून फ्रीजमध्ये ठेवाव्या लागत होत्या. तर ती सवयच झालेली आहे. आणि त्यानंतर मग स्वयंपाकासाठी मग मी डांगरची भाजी जी आहे ती बनवणार होती, गंगाफळची. तर त्यासाठी म्हटलं आता गंगाफळ वगैरे जे आहे ते कट करून घेऊया. नाश्ता वगैरेला काही बनवलेलं नव्हतं, असंच थोडंफार जे काही होतं ते चहा वगैरे बिस्किट असा नाश्ता करून घेतलेला होता. काही ॲपल वगैरे कट करून घेतलेलं होतं आणि स्वयंपाकाला सुरुवात जी आहे ती मी केलेली होती. आमच्या इकडे ना खानदेशामध्ये, तुम्ही जर खानदेशातून असाल तर तुम्हाला माहीतच असेल की आता गणपतीचं जे आपलं भंडारा वगैरे असतो ना गावाकडे, तर त्यावेळेस गंगाफळची भाजी आणि वरण भात चपाती असं जेवण जे आहे ते बनवलं जातं. तर हे जेवण आमच्या इकडे म्हणजे वरण भातासोबत गंगाफळची भाजी किंवा वांग्याची भाजी जी आहे ती केलीच जाते. तर म्हटलं आज आता आणलेलं आहेच, तर मग नुसतं तर काही मुलींना आवडतं नाही तर आवडत पण नाही, सिद्धीला एवढी ही भाजी आवडत नाही. मग ठरवलेलं होतं मी की डाळ भात करूया आणि त्याच्यासोबत ही भाजी जी आहे ती आपण करून घेऊया, मस्त छान घोटलेली जी आपण म्हणतो गंगाफळची भाजी तशी करूया. आमच्या इकडे जास्त करून ही भाजी जी आहे ना घोटलेल्या पद्धतीमध्येच केली जाते, म्हणजे पूर्ण भाजी शिजून त्याला अशी स्मॅश करून पूर्ण घोटून घेतात, तशा पद्धतीने मग ही भाजी जी आहे ती करतात. तर मस्त छान तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर हळद घातलेली आहे. हिरवी मिरची आणि लसूण जो आहे तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला होता आणि त्यानंतर कट करून घेतलेलं गंगाफळ मी याच्यामध्ये घालत आहे आणि आता व्यवस्थित असं छान मिक्स करून घेतलं आणि मग याला झाकण ठेवून शिजवून घेणार आहे चांगलं. एका साईडला मी चहा वगैरे ठेवायच्या आधीच डाळ जी होती ती लावून घेतलेली होती. मग म्हणजे पटकन डाळ शिजून जाईल घरातली बाकीची कामं वगैरे होईपर्यंत. तर डाळ शिजून झालेली होती आणि गंगाफळ पण आता झाकण ठेवून शिजवायला ठेवून देत आहे. त्यानंतर आता डाळीला फोडणी वगैरे द्यायची तयारी जी आहे ती करते. तर टोमॅटो वगैरे कट करून घेते. बऱ्याच वेळेला डाळ करताना हाच प्रश्न असतो, फोडणीची बनवू की साधी बनवू, कारण बाकीच्यांना फोडणीची डाळ आवडते आणि घरात बाकीच्यांना साधीच आवडते. आमच्या इकडे तर साधीच डाळ खातात गावाकडे, पण म्हटलं चला आता फोडणीचीच डाळ करून घेऊयात. तर त्यासाठी त्यानंतर मग मी परत मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं हिरवी मिरची आणि लसूण जो होता तो बारीक करून घेतलेला होता डाळमध्ये घालण्यासाठी. आणि ज्या वेळेस तुरीची डाळ मी शिजवण्यासाठी टाकते ना, ज्यावेळेस मला वरण बनवायचं असलं त्यावेळेस थोडीशी मुंगाची डाळ मी त्याच्यामध्ये मिक्स करते, म्हणजे वरण छान होतं आणि चवीला पण छान लागतं. तर आणि घट्ट पण होतं वरण मुगाची डाळ घातल्यामुळे. तर मस्त छान जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी डाळीला देऊन घेतली. त्यानंतर टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटो चांगला छान परतवून घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून कच्चा लागणार नाही. टोमॅटो छान शिजला गेला तरच तो छान लागतो पदार्थांमध्ये. तर एका साईडला डाळीला फोडणी देतात येतात, इकडे माझी भाजी जी होती ती पण छान शिजत होती. कोणी कोणी गंगाफळची भाजी करताना ना त्याच्यामध्ये गूळ पण घालतात, पण मला गोड आवडत नाही, ती तिखटच आम्हाला आवडते. त्यामुळे मग मी जरा जास्त मिरच्या आणि लसूण जरा जास्त घेतलेला होता आणि तशीच फोडणी दिलेली होती. गूळ घालून थोडी गूळ गोड गोड लागते ती, त्यामुळे मला आवडत नाही इतकी. एका साईडला डाळीची फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर छान आता एका साईडला भाजी मस्त शिजलेली होती. आता तिला अशा पद्धतीने मी स्मॅश करून घेते, म्हणजे जेणेकरून ती एकसारखी होऊन जाईल. आणि भाताबरोबर जरी ही भाजी नुसती खाल्ली ना तरी पण छान लागते. फक्त तिचं थोडंफार तेल वगैरे पण तिला छान सुटलेलं होतं. तुम्ही बघितलंच, मी फक्त एकच पै तेल घातलेलं होतं भाजीमध्ये, तरी पण छान तेल भाजीला सुटलेलं होतं. आणि अशी दिसताना जास्त दिसते, मात्र त्यानंतर ती भाजी जरा कमी होऊन जाते शिजल्यावरती, कारण तिला स्मॅश केलेली होती ना मी, त्यामुळे. तर असो दुपारचं जेवण वगैरे झालं, किचन आवरणं झालं, संपूर्ण कामं वगैरे आवरली आणि दिवस कुठे निघून जातो तर काहीच कळत नाही. जो न तो दिवस सारखाच उगवतो आणि अख्खा दिवस असाच निघून जातो. संध्याकाळच्या टायमिंगला म्हटलं बरेच दिवस झाले झाडांना आपण काही खतं वगैरे जे आहेत ते घातलेलं नाही आहे, तर थोडंसं थोडं थोडं सगळ्या झाडांना खत पाणी थोडं देऊन देऊया. तर मी 2-4 दिवस झाले ना झाडांना पाणी वगैरे जे आहे ना ते घातलेलं नव्हतं, कारण खत घालायच्या आधी थोडी माती पण कडक झालेली होती. आता बरेच दिवस झाले अशी व्यवस्थित अशी मोकळी माती केलेली नव्हती झाडांमधली. तर आता म्हटलं व्यवस्थित अगोदर संपूर्ण माती वगैरे जी आहे ती झाडांची व्यवस्थित एकसारखी करून घेऊयात. घट्ट माती बसली की पाणी पण मग व्यवस्थित मुळापर्यंत जात नाही झाडांच्या. तर त्यासाठी मग चमच्याने व्यवस्थित अशी माती जी होती ना ती एकसारखी करून घेतली, मोकळी होईल जेणेकरून पाणी जे घालताना झाडांना व्यवस्थित मिळेल असं. आणि त्यानंतर मग थोडं थोडंच फक्त मी अर्धा अर्धा चमचा जे हरियालीचं जे आपलं खत येतं ना झाडांना घालण्यासाठी ते थोडं थोडं घातलेलं होतं. ज्या वेळेस झाडं आणले त्या टायमिंगपासून मी झाडांना काही खत वगैरे घातलेलं नव्हतं किंवा काहीच कुठलं हे घातलेलं नव्हतं. म्हटलं आज तरी थोडंफार खत वगैरे देऊया, कारण बऱ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी जे आहे ते इकडे झाडांना लागून जातं. त्यामुळे झाडं जे आहेत पावसाळ्यामध्ये इतकी काही बघायची गरज पडत नाही. आणि थोडी वाळू खाली घातल्यामुळे तुळस बघा किती छान झालेले आहेत आणि मस्त मोठी झालेली आहे. नाही तर माझी तुळस थोडीफार जरी मोठी झाली ना, नंतर थोड्या दिवसांनी परत जळून जात होती, पण ह्यावेळेस तुळस पण छान वाढलेली आहे आणि मस्त वाटत आहे. तरी मी दुसऱ्या कुंडीमध्ये एखादी तुळस लावूनच ठेवलेली आहे, कारण एक जळाली तर निदान दुसरी तुळस तरी हवी. आणि तुळस शिवाय घर म्हणजे घरच नसतं असं म्हणतात, त्यामुळे तुळस तरी पाहिजेच घरामध्ये. तर छान ग्रोथ झालेली आहे तुळसची पण. आणि आता थोडं थोडं खत घालत आहे, कारण मागच्या वेळेस मी जरा जास्त घातल्यामुळे थोडं वाटत होतं मला झाडं थोडी नॉर्मल जडल्यासारखी, पण झालं ते रिकवर आणि व्यवस्थित झाली झाडं. तर अधूनमधून झाडांना व्यवस्थित अशी माती जी आहे ना त्यांची अशी मोकळी व्यवस्थित करत राहिलो ना, तर मग पाणी व्यवस्थित झाडांच्या मुळाशी जे आहे ते पोचतं आणि छान वाढ पण होते झाडांची. तर बाकीचे जे एक गुलाबाचं झाड आहे ना, व्हाईट कलरचं गुलाबाचं झाड, त्याचे जरा पानं आहेत ना ती सुकल्यासारखी वाटतात आणि व्यवस्थित वाढ नाही होते त्याची, काय माहिती नाही. तर हे दोन जे झाडं आहेत ना त्यांना पानं वगैरे पण छान आहेत आणि कळ्या पण मस्त आलेल्या आहेत. आता बघू आता पुढे फुलं बघायला मिळतीलच. आणि आता हे जास्वंदाचं झाड आहे, तुम्हाला आधी सांगितलं, याच्यावरती बारीक असा आजार कुठला तरी येतो, व्हाईट कलरचा किडे वगैरे जे आहेत ते पानांवरती बसलेले असतात. तरी अधूनमधून माझं लक्ष गेलं की मी ती झाडाचे जे आलेलं असतो ना व्हाईट कलरचे किडे, ते सगळं धुवून काढते किंवा हळदीचं जे पाणी आहे ना ते करून त्यांच्यावरती मारलं ना तरी पण झाडांची वाढ छान होते. मला एका ताईनेच सांगितलेलं होतं, ज्यावेळेस माझा नागवेलचा वेल मी लावलेला होता ना, खाण्याचं पान ज्याला म्हणतो आपण, त्याची वाढ व्यवस्थित होत नव्हती, तर त्या ताईनेच मला सांगितलेलं होतं हळदीचं पाणी जे आहे ते झाडांना घालत जा, त्याच्याने त्याची ग्रोथ जी आहे ती छान होईल. तर तेव्हापासून मी अधूनमधून थोडंफार हळदीचं पाणी करून मग ते झाडांना थोडं थोडं घालत असते. तर संपूर्ण सगळ्या झाडांमधली माती जी आहे ती व्यवस्थित अशी मोकळी करून त्यांना खत दिलेलं होतं थोडं थोडं आणि पाणी घातलेलं होतं. आणि मस्त अशा झाडांसोबत मी आता माझ्या व्हिडिओचा इथं एंड करते. चला तर मग व्हिडिओ नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.